बौद्ध नंतर झाले ते भिक्खूंना, पंचवग्गीय भिक्खूंना तिथं पहिलं ज्ञानाचं प्रवचन दिलं. तो दिवस होता हा आजचा गुरुपौर्णिमा. 8 आठवड्यानंतर, वैशाख पौर्णिमेनंतरच्या 8 आठवड्यानंतर येणारी जी पौर्णिमा आहे ती गुरुपौर्णिमा आहे. असेच दाखले अजूनही वैदिक संस्कृतीमध्ये सुद्धा आपल्याला देता येतात. म्हणून या दिवसाचं महत्व असं आहे की जे ज्ञान गुरुला मिळालेलं आहे, जे गुरुकडे आहे, ते ट्रान्सफर किंवा ते परावर्तित किंवा त्या ज्ञानाची वाटचाल पुढे व्हावी याकरिता शिष्याला त्यांनी दिलेलं हे दान आहे. आणि या दानाचा कृतज्ञतेने स्वीकार करून शिष्याने त्याच्या ज्ञानाच्या आधारे पुढे वाटचाल करायची असते आणि याच्यासाठी हा दिवस असतो आणि हा इतका पवित्र दिवस आहे. परंतु आजकालच्या या संपूर्ण इंटरनेट आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला कोणीतरी गुरु आहे, आपण कोणाकडून तरी काही घेतोय, हेच लोक आपण विसरलेलो आहोत. युट्यूबवरती किंवा कशावरती तर आपण काहीतरी शिकत राहतो, ते काही खरं नसतं, ते सगळं व्हर्च्युअल असतं. फार कमी गोष्टी आहेत की ज्या सत्य आहेत, चांगल्या आहेत, ज्या तुम्ही आपण अशा या व्हर्च्युअल जगामध्ये आपण घेऊ शकतो. परंतु गुरुने शिष्य, गुरु शिष्य, गुरु शिष्य या परंपरेतून जे ज्ञान मिळतं ते चिरंतन असतं आणि ते शाश्वत असतं. आणि म्हणूनच आज आपण इथं बसलेलो आहोत. भलेही इथं आपली संख्या थोडीशी कमी आहे, परंतु हा गुरु शिष्य यांचा हा जो सोहळा आहे, गुरुने देण्याचा, शिष्याने घेण्याचा आणि हा कृतज्ञतेचा सोहळा आहे, तो या चिरंतन आणि शाश्वत सत्याचाच हा एक परिपाक आहे आणि त्याचा हा पुरावा आहे. म्हणून या आजचा दिवस अत्यंत महत्वाच्या या दिवशी असा हा कार्यक्रम बोरगाव सरांच्या शिष्यांनी त्यांच्याकरिता आयोजित केला. मला त्यांचं खरोखरच कौतुक वाटतं. तुम्हा सर्वांचं खूप खूप अभिनंदन. तुमच्या मनामध्ये गुरूंबद्दल असलेली कृतज्ञता तुम्ही या आजच्या या दिवशी व्यक्त करायचं ठरवलं आणि हा एक सुंदर सोहळा या ठिकाणी आपण आयोजित केला, त्याबद्दल आपलं खरोखरच खूप खूप मनपूर्वक अभिनंदन. आणि गुरूंना पण मला असं वाटतं की गुरूंना पण असं असतं की चांगला शिष्य मिळणं हे भाग्याचं लक्षण असतं. कारण काही वेळेला असं होतं की बऱ्याचदा असं होतं की असतं खूप देण्यासारखं, पण घेणारा पण तेवढाच पाहिजे ना, म्हणजे जे तेवढाच पात्र पाहिजे घेणारा. नाहीतर घेणाऱ्याची जर पात्रता नसेल तर तुम्ही देणारा कितीही महाग असला, चांगला.